तळई येथे दोन घरांना भीषण आग, दोन कुटुंब उघड्यावर. तळई, एरंडोल, फेब्रुवारी पंधरा. एरंडोल तालुक्यातील तळई येथे आज रात्री दोन घरांना भीषण आग लागली. या आगीत गोकुळ उद्धव महाजन आणि दादाजी उद्धव महाजन या दोन गरीब कुटुंबांची घरे पूर्णपणे जळून खाक झाली आहेत. या आगीत घरातील सर्व कपडे, कपाट, पैसे आणि महत्त्वाची कागदपत्रे जळून नष्ट झाली आहेत. दोन्ही कुटुंबांची आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची असून त्यांच्या डोक्यावरचे छत हिरावले गेले आहे. घटनेची माहिती मिळताच जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष ज्ञानेश्वर आमले यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. त्यांनी दोन्ही कुटुंबांना आर्थिक मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले आहे. या घटनेमुळे दोन्ही कुटुंबांवर मोठे संकट कोसळले आहे. प्रशासनाने आणि समाजसेवी संस्थांनी या कुटुंबांना तातडीने मदत करण्याची आवश्यकता आहे.
संसार आतापर्यंत थाटलेला हा बेचिराग झाला. आज ते रक् रस्त्यावर आले. पाणी पिण्यासाठी ग्लाससुद्धा त्यांच्या घरात शिल्लक नाही. सर्व संसाराची राख रांगोळी झाली आणि या ठिकाणी त्यांना तात्काळ आपत्कालीन मदत आपल्या शासनाच्या स्तरावर व्हावी अशी आम्ही विनंती करतो. त्यांना तात्काळ मदत होईल अशी तरतूद शासनाच्या माध्यमातून व्हावी याच्यासाठी आपल्या जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष, माजी उपाध्यक्ष नानासाहेब यांनी या घटनास्थळाला भेट दिली. त्यांनासुद्धा आम्ही निवेदन ठेवतो आहे की त्यांनीसुद्धा या कामामध्ये आपल्या स्तरावरून प्रयत्न करून त्यांना योग्य ती तातडीची मदत बहाल करावी अशी मी विनंती करतो. आमदार साहेबांनासुद्धा हीच विनंती आम्ही करतो. पालकमंत्र्यांना, सगळ्या व स्तरावरतील सर्व पदाधिकाऱ्यांना आणि नेत्यांना आणि तातडीने त्यांना मदत जाहीर करावी एवढीच आमची कळकळीची विनंती आहे. एवढं बोलतो आणि थांबतो.
आज आता मी तळे येथे त्या घराला आग लागली. गोकुळ उद्धव महाजन आणि संजय उद्धव महाजन यांच्या घराला रात्री अचानक अडीच ते तीनच्या दरम्यान अतिशय भयानक अशी आग लागली आणि आज सकाळी मी भेट दिली असता लक्षात आलं की पूर्ण संसाराची राख रांगोळी झालेली आहे. एकही वस्तू त्यांच्या उपयोगात येणार नाही. आज फक्त अंगावरचे कपडे त्यांचे शिल्लक राहिलेले आहेत. दुर्दैवाने घरामध्ये जे काही महत्त्वाचे कागदपत्र होते ते देखील जळालेले आहेत. लॅपटॉप, फ्रीज, अतिशय महत्त्वाच्या वस्तू होत्या त्या देखील जळालेल्या आहेत आणि अतिशय दुर्दैवी अशी घटना त्यांच्या घरामध्ये घडलेली आहे आणि त्यांच्यावर फार मोठं दुःख आज कोसळलेलं आहे. आणि मी माननीय आमदार दादासाहेब अमोल चिमणरावजी पाटील यांना सांगून, तहसीलदार, बी डी ओ आणि सगळ्यांना सांगून, पालकमंत्री यांना सांगून देखील त्यांना जास्तीत जास्त मदत कशी करता येईल, मिळवून देता येईल यासाठी निश्चितच प्रयत्न करेल आणि त्यांना परमेश्वर सावरण्याची शक्ती देवो एवढीच मी या निमित्ताने विनंती करतो.
आलं.
सकाळी सव्वा दोन वाजता आम्हाला जाग आली. दरवाजा उघडला असता घरामध्ये पूर्ण धूर होता. मध्ये टॉर्च लावून सुद्धा जाता येत नव्हतं. मग मी उप वरच्या बाऱ्या उघडण्यासाठी जा प्रयत्न केला, तोपर्यंत आगने रुद्ररूप धारण केले. पुढे काही करता आलं नाही. गावातील बरीचशी मंडळी जमली, त्यांनी आग नंतर आटोक्यात आणली. पण तोपर्यंत सर्व सामान घरातला आणि पैसे कपाटातले सगळे जळून खाक झाले.
अंगावरचे कपडे.
फक्त.